चर्चेतील बारामती लोकसभा निवडणूक. बारामतीत पवार विरुद्ध पवार लढत होणार. बारामती लोकसभेसाठी ajit pawar गटाचा उमेदवार ठरला. प्रचाराचा रथ तयार, अधिकृत घोषणा केवळ बाकी. सुप्रिया सुळे विरुद्ध sunetra pawar असा रंगणार सामना. बारामतीत नणंद विरुद्ध भाऊजय. बारामतीत कोण मारणार बाजी? शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर येणारी लोकसभा निवडणूकही अटीतटीची होणार हे निश्चित आहे. अवघ्या देशाचं लक्ष लागून असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा कोणाची लढत पाहायला मिळेल याची उत्सुकता अनेकांना होती. ही उत्सुकता जवळपास संपल्यात आता जमा आहे, कारण विद्यमान खासदार सुप्रिया सुळेंना टक्कर देण्यासाठी अजित पवारांकडनं मोठी खेळी खेळण्यात आली आहे. बारामतीतील राजकारण हे पवार कुटुंबाभोवती इतके दिवस फिरत होतं. आता मात्र बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असं राजकारण यापुढे पाहायला मिळणार आहे. कारण आगामी लोकसभा निवडणुकीत पवार कुटुंब एकमेकांच्या विरोधात लढणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालंय. संपूर्ण राज्याचंच नाही तर देशाचं लक्ष लागलेल्या या बारामती लोकसभा मतदारसंघातील लढत चांगलीच रंगणार आहे. कारण राष्ट्रवादीतील sharad pawar गटाच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे या पुन्हा येणारी लोकसभा निवडणूक लढवणार आहे. तर महायुतीकडून ajit pawar गटालाही जागा मिळणार आहे आणि महायुतीकडनं ajit pawar गटाकडनं ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. sunetra pawar यांच्या नावाची केवळ अधिकृत घोषणा होणं बाकी आहे. यांच्या कार्याची माहिती आणि आढावा घेणारा प्रचाररथ फिरायला सुरुवात झाली आहे. या प्रचार रथावर जे फ्लेक्स लावण्यात आलेत त्यात sunetra pawar यांचा मोठा फोटो दिसून येतोय. तसंच ajit pawar यांचाही फोटो आहे. sunetra pawar गेल्या काही दिवसांपासून कमालीचे ऍक्टिव्ह झाल्याचं दिसून येत आहे. सुरुवातीपासूनच sunetra pawar यांचं नाव बारामती लोकसभेसाठी चर्चेत होतं. तसंच काही दिवसांपूर्वी बारामतीतल्या जनतेसमोर मी उमेदवार देणार, त्याला ajit pawar समजून मत द्या असं भावनिक आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं होतं. या सर्व पार्श्वभूमीवर sunetra pawar याच उमेदवार असतील हे जवळपास आता निश्चित झालंय. त्यावर आज किंवा येत्या काही दिवसात अधिकृत शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता sunetra pawar यांच्या कामाचा आढावा घेणारा हा प्रचार रथ बारामती आणि इतर गावांमध्ये फिरताना दिसतोय. त्यामुळे बारामतीत ननंद भावजेमध्ये हा सामना रंगणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. आता बारामतीकर कुणाला नेमकं पसंती दर्शवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Lokmat.comला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.